जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रीय स्तरावर महत्त्व प्राप्त झालेल्या कबड्डी खेळाची आवड सर्वदूर खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचली. पारोळा तालुक्यातील तामसवाडी येथे नागरिक शिक्षण मंडळाच्या हायस्कूलच्या प्रांगणात येथील किसान कबड्डी क्लबच्या संपूर्ण टीमने कबड्डीचे मैदान तयार करून त्या ठिकाणी दररोज ही मुलं रात्रीच्या वेळी कबड्डीचा सराव करत आहेत. परंतु त्यांना मैदानावर उजेड कमी पडत असल्यामुळे त्यांनी गावातील सामाजिक कार्यकर्ते शिवाजी काशीनाथ पवार यांना भेटून स्ट्रीट लाईटची मागणी केली. दरम्यान शिवाजी पवार यांनी त्या मैदानावर एका स्ट्रीट लाईटची सोय करून दिल्यामुळे मुलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यावेळी गावातील रंगराव पवार, दत्तू पाटील, सावकार पाटील, रिंकेश पाटील आदी उपस्थित होते.
आपल्या गावातील तरुणांनी एक कबड्डी टीम या ठिकाणी मागच्या दोन वर्षापासून चालू केलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्या गावाचा एक प्लेयर मिलिटरीमध्ये भरती झाला, तर त्यानेसुद्धा आपल्या गावाचं नाव पुण्याला या ठिकाणी उज्ज्वल केलेलं आहे आणि तो या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. तर बऱ्याच दिवसापासून ती त्यांची एक अपेक्षा होती की आम्हाला रात्रीचं दिवसा आम्हाला कॉलेज करावं लागतं आणि रात्री खेळण्यासाठी आम्हाला लाईट नव्हता, तर त्यांनी माझ्याकडे मागणी केली आणि मी ती मागणी त्यांची आपल्याला या मुलांसाठी काहीतरी करावं लागेल आणि म्हणून या ठिकाणी आपण स्वखर्चाने या ठिकाणी एक एल ई डी लाईट त्यांच्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठी दिलेला आहे. आणि त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मी आपल्या गावाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार मानतो की त्यांनी आपल्या गावाचं नाव नावलौकिक करावं आणि आपल्या गावाची प्रगती चांगल्या पद्धतीने व्हावी या दृष्टिकोनातून त्यांनी लक्ष द्यावं, एवढीच या ठिकाणी मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गावाचे शिवाजी पवार भाऊसाहेब हे नेहमी सामाजिक कार्यामध्ये भाग घेत असतात. तर आम्ही सगळ्या क्रीडा मंडळाने ठरवलं, कबड्डी क्रीडा मंडळाने, की भाऊसाहेबांना एक शब्द टाकावा बा की रात्री खेळण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी आम्हाला फोकस पाहिजे. तर भाऊसाहेबांनी आमच्या एका शब्दावर आम्हाला एक फोकस आणून दिला. आम्ही सगळे कबड्डी क्रीडा क्लबतर्फे भाऊसाहेबांचे आभार मानतो.
आम्ही हे ग्राउंड नवीन तयार केलं आहे. तर हे ग्राउंडसाठी भाऊसाहेब यांनी आम्हाला फोकस आणून दिला आहे. तर आम्ही साडेसात ते साडेआठ वाजेपर्यंत इथे प्रॅक्टिस करायचो. आता आम्ही जास्त वेळ प्रॅक्टिस करू अशी विनंती मुलांना.